आज आहे दीपामावस्या, तर मम्मीने आमची खूप सारी तयारी केली, दिवे कणकीचे वगैरे बनवलेत. आणि काही काही जण सकाळ सकाळी ते सेलिब्रेट करतात, पण आमच्याकडे आधीपासूनच संध्याकाळी दीपपूजा केली जाते, दिव्यांची पूजा केली जाते. सो आत्ता पण आम्ही तेच काय म्हणतात त्या परंपरा चालू ठेवले, कारण की आत्ता सध्या आमच्या शेजारी पाजारी सगळ्यांनी सकाळ सकाळी पूजा केलेली आहे. पण आम्ही आत्ता जेव्हा आपण दिवस मावळणीच्या वेळी आपण रेग्युलर पूजा करतो, सो त्याच वेळी आम्ही पण हे पूजा करतो. तर तुमच्याकडे कधी करतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मी दाखवते, मी खूप छान अशी सुंदर चुटुकशीर अशी रांगोळी काढली आहे, कारण की मी आत्ताच कॉलेजमधून आले, चहा बिस्किट वगैरे सगळं माझं खाऊन झालं आहे. सो त्याच्या अगोदर मी रांगोळी काढून घेतले, तर मी तुम्हाला दाखवते. सुंदर अशी रांगोळी काढली आणि इथं पाट ठेवलं, इथं दिव्यांची पूजा करायची. आणि मम्मीने आमच्या बागेतली गुलाबाची फुलं काढून आणलेत. आणि इथं जे दिवे आहेत आमच्या घरात जेवढे पण तेवढे मम्मीने आमचे सगळे काढलेत. एक कणकीचे दिवा पण बनवलेत. तर आता आम्ही मस्त हे दिवे लावणार आहे. आणि आमचं मंदिर बघा किती छान दिसतंय. रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मी सगळे दिवे घेऊन बसले आणि मम्मीने आमचे जेवढे पण घरात दिवे होते तेवढे सगळे स्वच्छ वगैरे धुवून त्याला पुसून सगळं ठेवलेलं. आणि मम्मी म्हटले की त्याच्यामध्ये तेल आणि ज्या वाती आहेत ते लावून ठेव, कारण की आजच्या दिवशी आपल्या घरात जेवढे पण दिवे प्रज्वलित करता येतील तेवढे सगळे करायचे असते, कारण की शुभ असतं आणि आज दिव्यांची पूजा करायची असते. सो त्यासाठी त्यामुळं मी इथं सगळ्या दिव्यांमध्ये तेल आणि वाती लावून ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल की जेवढे पण सण वगैरे असतील तेव्हा मी पुढं पुढं करत असते आणि मला ते आवडतं करायला आणि खूप छान पण वाटतं. आणि अजून एक तुम्ही गोष्ट नोटीस केली असेल ती म्हणजे मी प्रत्येक सणाला साडी घालते आणि मला फार आवडतं प्रत्येक सणाला साडी वगैरे घालायला, कारण की जेव्हापासून म्हणजे न आठवी नववीपासून मला एकदम प्रॉपर साडी नेसता येते आणि मला मोठी पिन फार आवडते, जसं आपल्या आजीची वगैरे असते त्याच्यावरती खूप असे अस्थेटिक फोटो निघतात त्यामुळं तर त्यामुळे मी साडी घालते. आणि माझे फ्रेंड्स लोकं मला खूप आश्चर्य करतात की तू कशी साडी घालते, नेसते, फोटो पण काढते, सगळं कसं आवरून. पण एखाद्या गोष्टीची जर तुम्हाला आवड असेल ना तर तुम्ही त्याला नक्की वेळ काढता आणि मी त्यासाठी मी नक्की वेळ काढते आणि मी प्रॉपर साडी नेसून मग मी त्याच्यामध्ये थोडेफार बदल पण करत असते, स्टाईल वगैरे. आणि हे जे दिव्यांचं मोल्ड आहे ना ते तुम्ही खूप जणांकडे बघितलं असेल, कारण की त्याच्यामध्ये ना तुम्ही पाणी टाकून त्याच्यावरती फुलांनी डेकोरेशन पण करता येतं आणि ते खूप सुंदर दिसतं जेव्हा तुम्ही त्याच्यावरती दिवे वगैरे लावता. हे दिव्यांचं जे मोल्ड आहे ते तुम्ही दिवाळीच्या व्हिडिओमध्ये पण माझ्या पाहिलं असेल.
तर हे मी ऑनलाईन मागवलेलं आणि हे खूप स्वस्त आलं होतं. I think दोनशे पन्नास रुपये असं काहीतरी समथिंग होतं. जर त्याची लिंक जर मला भेटली तर मी नक्की खाली कमेंट्समध्ये टाकेन, कारण की खूप जणांचं असं म्हणणं होतं की ते कुठून मागवले, काय मागवले. सो मी ऑनलाईन मागवलेलं. माझ्या सगळ्या दिव्यांमध्ये तेल आणि माती लावून झालेलं आणि पुढं जी पूजा आहे ती सगळी मम्मी करणार आहे. आता मम्मीच्या सॉरी आता मम्मीने हातात घेतलंय काम. <laughs> आहे ना मम्मी? हं?
हो.
आणि मी रांगोळी काढलेली तर पाटाच्या खाली गेली आहे.
शहाणीच आहे तशी तू तर.
का ग?
तुला काय सांगितलं होतं मी समोर रांगोळी काढ म्हणून.
मला काय माहिती तू एवढी मोठी अशी युक्ती लढवणार आहेस. मंदिर किती पण मोठे करा तुम्हाला कमीच पडतंय. <laughs> ना मम्मी? गाईज एवढं मोठं मंदिर आहे आणि पुढं अजून मम्मीला आमच्या पाट लावायचंच आहे. म्हणजे पाटाशिवाय कोणतेही काम होणं शक्यच नाही. है ना मम्मी?
ती ह्याच्या बरोबरच आता चौरंग करून घ्यायचं.
चौरंग. हम्म. छोटे ठेव. मला सत्यम काय म्हटलंच नाही फुलं आणायचं म्हणून. है ना सत्य? मम्मीला बघितल्यावर तुला लक्षात आलं ना? कधीपासून
हम्म?
कधीपासून सोमवार कधीपासून सोमवारपासून माहीत असतं, अशी लावत असते तुला. मी वाटलं आज नेहमीसारखं श्रावण लावली.
केला पूर्ण.
एक कुठलं तर चुकीचं आहेच, एक काय बरोबर नाही.
दृष्ट लागू नये म्हणून अशी करते मी. आता मम्मीची सगळी पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि आता जेवणाची तयारी करते. तर मम्मीने मस्त चपाती, वटाणा आणि फ्लॉवरची भाजी,
बटाटा,
वटाणा आणि बटाटा मिक्स भाजी, अजून रव्याची खीर,
भात, डाळ.
भात, डाळ. चपाती करते गाईज, मला नाव ठेवू नका.
काय करू तिथं पण
आमची मम्मी पण सेम ती, म्हणजे माझं ती शिकले खरं तर.
माझं तू शिकली का मी तुझं तू माझं शिकली.
मी इथं बसून आधी करायचे आणि मग आता तू करतीये सेम.
काय करू मग आता, तू कंटाळली, मी कंटाळली.
गाईज मी तुम्हाला खरं खरं सांगते की मी आली का मी झोपत असते, पण आज मम्मीनं आम्हाला सकाळीच सांगितलेलं की लवकर या, आपल्याला पूजा मस्त करायची आणि अजिबात झोपायच नाही आल्या आल्या. झोपले नाही मम्मी आज मी.
मम्मीला सगळी मदत करू लागली तरी पण आमच्या मम्मीला काय आवडलं नाही. है ना मम्मी? तेव्हा ते मस्त मम्मी चपाती करते. आणि आता मी ताटं घेतो आणि मी जेवायला लागतो, कारण की आम्हाला खूप भूक लागली सध्या. ही आहे रव्याची खीर. हां, इथं मम्मी नैवेद्य दाखवते देवाला. मगाशी साखरेचा दाखवलेला, कारण की आमची अजून खीर रेडी नव्हती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.